Malegaon तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. पावसाचा जोर इतका होता की शेतांमध्ये पूरसदृश पाणी वाहत होतं. बांध वाहून गेल्यानं शेती खचली, शेतातली माती वाहून गेली, तर इतर पिकांचं तसंच नर्सरी शेडनेट अशा शेतीपूरक उद्योगांचं प्रचंड नुकसान झालंय. मृगाच्या पावसामुळे गेल्या तीन दिवसांमध्ये गावांमध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळते. Malegaon तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. पावसाचा जोर इतका होता की बांध वाहून गेलाय, शेती खचलीय, शेतातली माती देखील वाहून गेली. सोबतच पिकांचं तसंच नर्सरी शेडनेट अशा शेतीपूरक उद्योगांचं देखील मोठं नुकसान झालंय. मृगाच्या पावसामुळे गेल्या तीन दिवसांपासून गावांमध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळते.
पैप बी मोड टाका, चार पाच पैप मोड टाका, पैप बी घ्या खाल.
बरोबर. म्हणजे अहो पहिलाच पाणी जाय का?
हो, पहिलाच पाणी. आणि अशा लोंढा बेकार वर ना, अरे अरे निश्चय एका नाही ना ग, तिथं खंगायशन लय वन निश्चय.
हा. अहो हारण बरे अंगत पाणी चालते ना हो.
Zee चोवीस तास.